तिसऱ्या वेळी पंतप्रधान केलं जाणार आहे. यावरती संजय राऊतांनी टीका केलेली आहे की आमच्याकडे असली तर अशी चाटुगिरी करायची वेळ आली नसते असं ते म्हणतायत.
या अधिवेशनात शिवसेना भाजपची चाटुगिरी करते असं त्यांचं म्हणणं.
संजय राऊतांच्या प्रश्नावर आता आम्ही मागंसुद्धा म्हणलेलं, आम्ही त्यांना फारसं गांभीर्याने घेत नाही. बालवाडीला जाणारं पोरगंसुद्धा संजय राऊतांच्या वक्तव्यावर कधी तिकडं बघत नाही. आता त्यांना काय, त्यांना दुसरं काम नाही बघा काय. आता कसं आहे, हे एवढं महाअधिवेशन त्यांना कधी घेता आलं नाही हो. साहेब मोठे असताना व्हायचं, मोठे साहेब गेल्यानंतर, माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब गेल्यानंतर सांगावं संजय राऊतांनी एवढं डीप अधिवेशन कधी घेतलं? सामान्य शिवसेनेला का शिवसैनिकाला महाअधिवेशनाच्या व्यासपीठावर जाऊन कधी बोलायला मिळालं संजय राऊतांच्या आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात? हे शिंदे साहेबांनी केलं. काल शिंदे साहेब काय म्हटले, मी शिवसैनिक आहे, मी कार्यकर्ता म्हणून लोकांच्या समोर बसणार आणि अधिवेशनामध्ये सहभागी होणार. हे सामान्य शिवसैनिकाचं महाधिवेशन आहे, ज्या राऊतांना त्यांच्या काळात असलं कधी घेता आलं नाही. आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं नेतृत्व हे देशानं स्वीकारलंय. आज पहिल्या 5 मध्ये आपली अर्थव्यवस्था आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. कितीतरी योजना अशा आहेत की ज्याच्यामुळं देश आज या ठिकाणी पुढं चालला आहे. ज्वलंत हिंदुत्व, राम मंदिर, 370 कलम हटवणे, ह्या 3 तलाक, हे जे महत्त्वाचे निर्णय माननीय मोदी साहेबांच्या काळात झाले, त्यामुळं जागतिक मान्यता प्राप्त असणारं मोदी साहेबांचं नेतृत्व आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलंच पाहिजे, चांगलं असणाऱ्याला सुद्धा वाईट म्हणायचं ही संजय राऊताची सवय असू शकते. संजय राऊतांना त्यांचा लकलाभ होऊ द्या. आम्ही निश्चितपणे जे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे घेऊन पुढे चाललेले आहेत त्यांचा उदो उदो आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहणारच आहे.
एक जी टीका.